संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी गावचे आदर्श व्यक्तिमत्व सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब संतोजी थोरात यांचे सहकारी, सामाजिक, आध्यात्मिक व राजकीय क्षेत्रामध्ये भरीव योगदान असणारं अष्टपैलू व्यक्तिमत्व, नान्नज दुमाला बिरेवाडी गावच्या विकासात सातत्याने महत्त्वपूर्ण योगदान देणारे दानशूर व्यक्तिमत्व स्वर्गीय महादराव म्हातारबा फड बाबा यांचं एकशे चाराव्या वर्षी स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्यानं फड परिवारामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. महादराव बाबा फड हे फकीरबा फड, मारुती फड, निवृत्ती फड, शिवाजी फड, पुष्पा विंचू यांचे ते वडील होते. त्यांच्या पाठीमागे मुले, मुली, नातवंड असा मोठा परिवार आहे. आज रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता बिरेवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी महादराव बाबा फड यांचा दसक्रिया विधी कार्यक्रम विधिवत पद्धतीने संपन्न झालाय. महादराव बाबा फड यांच्या दसक्रिया विधी निमित्ताने महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार, प्रवचनकार हरिभक्तपरायण विवेक महाराज केदार टाकरी यांचं प्रवचन सेवा या ठिकाणी पार पडली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी महादराव बाबांचा जीवनपट उलगडत त्यांच्या स्मृतीस आदरांजली अर्पण केली आहे. या प्रसंगी संगमनेर शहराच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, ज्येष्ठ व्यक्तिमत्व शरदनाना थोरात, साहेबराव नवले, बी आर चकोर, लक्ष्मणराव डोंगरे, गणपत नाना सांगळे, पंचायत समितीच्या माजी सदस्या दीप्तीताई सांगळे, सुदामराव सानप, भीमराज चत्तर, उद्योजक पुंजाभाऊ सांगळे, सुभाषराव सांगळे, अनिल घुगे, खंडूशेठ उगलमुगले, मारुती पाटील घुगे, ज्ञानेश्वर सांगळे, बाबासाहेब कडनार, हरिश्चंद्र चकोर, संजय फड, संपत वाघ, भाऊसाहेब गीते, ज्ञानेश्वर सांगळे, विलासराव नवले, राजेंद्र फड, रमेश सानप, चंद्रकांत घुगे, दिनकर चत्तर, कैलास वाचकर, जनार्दन कासार, सोमनाथ गीते, गोरक्ष नवले, समाधान शेळके, रावसाहेब कांगणे, गंगाधर जाईबाई आदींसह फड परिवारावर प्रेम करणारे सर्वच मान्यवर, नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग फड यांनी केले, तर उपस्थित सर्वच मान्यवर, नातेवाईक यांनी सामूहिकरित्या पसायदानाने महादराव बाबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन केले आहे.
महादराव बाबा. संतती चांगली एक, संपत्ती चांगली दोन, संस्कृती चांगली तीन आणि संगती चांगली चार. एकाच लाकडाचे चार तुकडे केले आणि नव्वद अंशात जोडले की त्याची चौकट तयार होते. मला वाटतं संसाराची चौकट योग्य असली की काही लागत नाही. पैशानं पुस्तकं मिळतात. ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ पुस्तक घेतलं, शंभर रुपये किंमत आहे. गीता प्रेसचा ऐंशीच रुपयाला मिळतं ज्ञानेश्वरी. पण त्या ज्ञानेश्वरीची एक ओवी पोटात ओठात येण्याकरता पुण्याई लागते मायबाप. तुकाराम महाराजांच्या अभंगाची गाथा चार हजार ब्याण्णव अभंगातला त्या गाथारूपी ग्रंथ म्हणून पुस्तकाची किंमत शंभर दोनशे रुपये असेल, पण तो अभंग ओठावर येण्याकरता कुठली तरी पुण्याई मागे लागेल.
आळंदीला जाऊन माऊलींचं दर्शन घेतलं, हे एक दर्शन आहे. देहूला जाऊन जगद्गुरु तुकोबारायांचं दर्शन घेतलं, हे एक दर्शन आहे. पण रोज पाच मिनिटं ज्ञानेश्वरी आणि पाच मिनिटं गाथा वाचली, हे रोज माऊली तुकोबारायांचं दर्शन आहे रोज, बरोबर ना? चकोर साहेब, भारत देशाचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एक, त्रिवेणी संगम सांगतो. भगवान श्री कृष्ण परमात्म्याची जन्माष्टमी, कृष्ण जन्माचा पर्वकाल क्रमांक दोन, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची सातशे पन्नासावी जयंती क्रमांक तीन, आणि त्याच पंधरा ऑगस्टच्या पर्वकालाला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरावरती पंचवीस किलो सुवर्ण कलशारोहण झालं, पंचवीस किलोचा सोन्याचा कलशारोहण संपन्न झालं. अशा चार योगाच्या पर्वणीवरती महादराव बाबांचा श्वास विसावला. शेवट तो भला माझा बहुगोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. त्यांचे सुपुत्र मारुतराव दादा, शिवाजीराव दादा नाशिकमध्ये उद्योग व्यवसाय करतात. दोघे बंधू फकीरबा दादा आणि निवृत्ती दादा आपल्या काळ्या मातीची काळ्या आईची सेवा करतात. त्यांची बहीण, या पाचही भावंडांना जगातली सगळ्या गोष्टी मिळतील, पण बाप नावाचा आधारवड, बाप नावाचा पोशिंदा, बाप नावाचा न्यायाधीश, बाप नावाचा राखणदार, राखोलदार पुन्हा मिळणार नाही. माणसं आहे तोपर्यंत कळत नाही, गेल्यानंतर मिळत नाही, कारण आपण मृत्यू लोकात जन्माला आलोय. तो बावीस पंचवीस किलोचा सुवर्ण कलश माऊलींच्या मंदिरावर लोकार्पित होत होता. मला पोहोचता नाही आलं, प्रवासात होतो. मारुतीराव महादराव फड, निवृत्ती पाटील महादराव फड, शिवाजी महादराव फड, चार मुले आणि त्यांच्या सुकन्या पुष्पाताई चंद्रभान विंचू, पुतणी आहेत, नातवंड आहे, पतवंड, मोठी यादी सर्वांना सर्व श्रुत आहे, ज्ञात आहे. आपण सर्व मंडळी बाबांना आजचा हा मलिन सोडशी श्राद्धाच्या दहाव्याच्या निमित्तानं निरोप देण्याकरता उपस्थित आहात. महादराव बाबांच्या प्रिय आत्मतत्वाला विनम्र भावानं आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो. शंभर वर्षाच्या पुढचं शतकोत्तर आयुष्य जगलेले बाबा श्रावणाच्या परवी पवित्र पर्वणीमध्ये श्वास विसावलाय. जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, असं श्रद्धेनं आणि विश्वासानं सांगतो. भगवान श्री पंढरीश परमात्मा माऊली तुकोबाराय नक्कीच त्यांना सद्गती प्रदान करतील. महादरावबाबा फड यांच्या आत्मतत्वाला विनम्र भावाने आदरांजली श्रद्धांजली वाहतो, वाणीला विराम देतो.
गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिली कीर्ती जगा माझी, या उक्तीप्रमाणे बाबांनी आपला संपूर्ण जीवनपट, संपूर्ण आयुष्य या परिसराला, गावाला, भावांना, देवांना अतिशय चांगल्या प्रकारची शिकवण दिली, आम्हा सर्वांना घडवलं आणि आमच्या फड परिवार परिवारावर एक चांगली अशी शिकवण देऊन बाबांनी आपला अखेरचा निरोप घेतला. आज या बाबांना या परिसरामध्ये आपल्या समोर जी दूध संस्था उभी आहेत ती बाबांनी तीर्थरूप दादांकडून भांडून या ठिकाणी या परिसराला दुग्ध व्यवसाय कसा उत्पन्न होईल त्यामध्ये तीर्थरूप तुकाराम बाबा गायकवाड आणि माधवा फड यांनी या परिसराला दुग्ध व्यवसायाची जी जाणीव करून दिली आणि शेतीला जोडधंदा म्हणून जी आपल्या सर्वांना या ठिकाणी शिकवण दिली ती बाबांचीच या ठिकाणी पुण्याई म्हणावं लागेल. त्यानंतर श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयामध्ये ज्ञानदानाच्या कामामध्ये बाबांनी अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष देऊन विद्यालयाला विद्यालयाचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्यालयाला दोन अडीच लाख रुपयाची त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची अशी एक सुसज्ज रूम बांधून दिली. आमच्या बिरेवाडी गावामध्ये ज्या वेळेस मंदिरांचं काम सुरू झालं, बाबांनी आपली पहिली वर्गणी एक लाख अकरा हजार रुपये देऊन या गावाला अतिशय चांगली शिकवण दिली. बाबांच्या मार्गदर्शनाखाली आणि मारुती नानांच्या मार्गदर्शनाखाली या गावामध्ये अतिशय सुंदर मारुती मंदिर असो, बिरोबा मंदिर असो, सर्व मंदिरं उभी राहिली असो. आज या बाबांच्या कार्यक्रमासाठी, दसक्रियासाठी ज्यांनी सुंदर असं प्रवचन या ठिकाणी व्यक्त केलं, आपणा सर्व मांडलं, ते परिसराचं भूषण, तालुक्याचं भूषण गुरुवर्य हरिभक्तपरायण विवेकजी महाराज केदार, मी यांचाही आमच्या फड परिवारातर्फे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आज बाबांना आदरांजली वाहण्यासाठी आपण सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट गणगोत्र उपस्थित आहात, परंतु बाबांवर खास प्रेम असणारं आणि बाबांचंही ज्यांच्यावर प्रेम होतं ते राज्याचे लोकनेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच संगमनेरच्या नगराध्यक्ष आदरणीय दुर्गाताई तांबे याही उपस्थित आहेत. नाशिक जिल्ह्याचं वैभव आदरणीय उद्योजक पुंजाभाऊ सांगळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रमिक उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष साहेबराव पाटील नवले हे या ठिकाणी उपस्थित आहेत. शरद नाना थोरात आहेत. बुवाजी पानसरे, आदरणीय बी आर चकोर, शरद नाना थोरात, सुदामरावजी सानप, भीमराज पाटील चतर, मारुती पाटील घुगे, सुभाषराव सांगळे, ज्ञानेश्वर सांगळे, बाबासाहेबजी कडनर, हरिश्चंद्र चकोर, संजयजी फड, अनिलराव घुगे, भाऊसाहेब पाटील गीते, लक्ष्मणराव खेमनर, लक्ष्मणराव डोंगरे, विलासरावजी नवले, पत्रकार दत्ता घोलप, नाशिक येथील उद्योजक राजेंद्र फड, सर्व नाशिककर पाहुणे, नाशिक, निफाड, सायखेडा, येवला, मनमाड, सर्व नातेवाईक मित्र परिवार, रमेशजी सानप, दिनकर चतर, कैलासजी भास्कर, सोमनाथ शेठ गीते, गोरखभाऊ नवले सरपंच, दगडू आप्पा घुगे सरपंच, रामदम पाटील शेळके, रावसाहेब पाटील कांगणे, गंगाधर पाटील जायभाये, माजी पंचायत समिती सदस्य दीप्तीताई सांगळे, आदरणीय गणपतराव सांगळे, कांदा व्यापारी आमचे स्नेही सुदामराव सांगळे, आदरणीय सर्व चुकून माझा माझ्याकडून कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी माफी मागतो. आणि आपणा सर्वांच्या वतीनं अमृत उद्योग समूहाचे इंजिनिअरिंग कॉलेजचा केशवभाऊची सर्व स्टाफ आणि आपण सर्वच पुन्हा एकदा मी चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर माफी मागतो. आणि सर्वांच्या वतीनं बाबावर नितांत प्रेम करणारे सर्वांच्या वतीने एकच आदरांजली आपण या ठिकाणी अर्पण करणार आहेत. मी साहेबांना विनंती करतो की आपण बाबांना आदरांजली अर्पण करावी.
आदरणीय महाबाबा फड यांचं दहा दिवसापूर्वी निधन झालं, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी. महाबाबा हे अत्यंत समृद्ध जीवन जगले. काही समाजामध्ये आदर्श असतात, समाजाचा प्रवाह चालू असतो, परंतु त्या सगळ्यांनी कोणाचा आदर्श घेऊन पुढे जावं असे काही दीपस्तंभ तयार करत होत असतात, नियतीनं परमेश्वराने केलेले असतात. त्यातला एक दीपस्तंभ महाबाबा होते असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. जीवन कसं जगावं, कसं ते नीतिमत्तेचं असावं, याचं आदर्श उदाहरण महाबाबा. वारकरी संप्रदायाची पूर्णपणे आवड असणारे, श्रद्धा असणारे, पांडुरंगावर श्रद्धा असणारे महाबाबा. एकशे तीन वर्षाचं आयुष्य त्यांचं होता, एकशे चार वर्ष आयुष्य त्यांनी ते जगले. जगत असताना वारकरी संप्रदायामध्ये जे तत्व सांगितले, विचार सांगितले, ते त्यांनी कायम पाळले. आपला संसार तर अत्यंत सुंदर पद्धतीने केला, मुलं संस्कारित केले, चार मुलं एक मुलगी. परंतु आज जर ती सगळी यादी पाठीमागं पाहिली बोर्डावर तर गोकुळ कशाला म्हणतात याचं आदर्श उदाहरण आता ते कुटुंब म्हणावं लागेल. महाबाबा गोकुळात होते शेवटी, पंतू पंतीपर्यंत गेले. खापर पंतू झाला नाही की मला माहित नाही, पण तो त्याचा पुढचा टप्पा असतो खापर पंतू. हा झाला का खापर पंतू? अजून नाही म्हटलं. किती पहा, पण ते केवढं मोठं एखाद्या गोकुळासारखं वातावरण, आनंदाचं वातावरण, प्रत्येक जण बरं असं नाही कुणी वाया गेलं नाही, प्रत्येक जण एका चांगल्या पद्धतीनं पुढे जात असताना आपल्याला दिसलं. इथं खरं महाराज गेलेले पुढच्या कार्यक्रमाकरता विवेक महाराज, तर त्यांनी अत्यंत सुपर कॉम्प्युटरचं उदाहरण त्यांनी दिलं.
त्यामध्ये एक एक तो इंजिनियर जो आहे तो एका बाजूला विज्ञानामध्ये पुढे गेलेला आहे, दुसऱ्या बाजूला तो आध्यात्मिक आहे. ज्याचं शिक्षण खूप चांगलं असतं तो आध्यात्मिक असतो. आध्यात्मिक सुद्धा डोळस पद्धतीनं स्वीकारलं पाहिजे हे सांगणारं ते उदाहरण त्यांनी दिलं, अत्यंत महत्वाचं आहे. अब्दुल कलाम हे शास्त्रज्ञ होते, परंतु इतके उच्च दर्जाचे ते इंजिनियर असताना त्यांचं जर चरित्र वाचलं तर दुसऱ्या बाजूला ते आध्यात्मिक दिसतात आपल्याला. ते एका महादेवाच्या मंदिरात दृष्टांत मिळाला असं सांगतात. गमतीदार आहे सगळे. खरं जी अशी ही मोठी माणसं असतात. महादबाबानं संसारामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने भाग्यवान आहेत, मुलं सगळे चांगले, नातू चांगले, सगळ्यांचं कसं व्यवस्थित चाललेलं हे भाग्य त्यांना लाभलं. महादबाबांचं एक उदाहरण मी कायम सगळ्या महाराष्ट्राला सांगत असतो, खरं सांगतो मला ते ते सांगावं म्हणून मी दहाव्याच्या दिवस आलो. एक उदाहरण सांगावं ते सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की आपली संस्कृती काय, आपलं व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, आपला संसार कसा असला पाहिजे, आपला संसार नेटका करत असताना जगाची सुद्धा कशी काळजी केली पाहिजे याचं उदाहरण महादबाबा. म्हणजे महादबाबा इकडे बिरेवाडीच्या वस्तीत नंतर दुसरीकडे बंगल्यावर गेले. बिरेवाडीच्या वस्तीवर असताना मी मंत्री होतो आणि महादबाबाला भेटावं म्हणून अचानक वळालो. वस्तीवर गेलो ते दूध काढायचं काम चाललं होतं कोठ्यात. महादबाबा बाज तिकडे करून त्याला काय मी आलोय आवाज आला नाही, कानात थोडासा हे झाला असेल. मी पाठीमागं उभं राहिलो, बाजावर बसले ते महादबाबा. आणि महादबाबा काय म्हणते, महादबाबा सांगत होते की त्या तुमच्या भांडे धुवून घेतले का, कासा धुतल्या का, नीट ऐका बरं का, भांडे धुवून घेतले का, त्या गायांच्या कासा धुतल्या का, स्वच्छ ठेवा व्यवस्थित आणि पाणी बिनी घालायचं नाही, लोकांच्या लेकराच्या मुखात हे दूध जाणार आहे म्हणे. आता याच्यापेक्षा काय नीतिमत्तेचं काय उदाहरण द्यायचं? म्हणजे संत संत म्हणायचं कोणाला म्हणायचं? संत म्हणजे असं काही नाही का वैराग्य आणि संत, संसारात सुद्धा संत असतात. हे उदाहरण म्हणजे महात्मा खरं सांगतो. आणि त्यानंतर हे म्हटलं की संबंध चांगले नाही, आमची उलटी श्रद्धा महात्माबावर गेली. वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, श्रद्धा श्रद्धा ठेवणं याच्यापेक्षा परमेश्वर तरी काय वेगळा असतो. परमेश्वर रूपानं त्यांच्या मुखातून बोलतो तर असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आणि ही आपली संस्कृती असली पाहिजे, इतकी निर्मळ असली पाहिजे, इतकी जगाचं हित करणारी असली पाहिजे. तुम्ही किती पैसा मिळवल्याला दुय्यम स्थान असतं, आपण कसे जगलो याला खूप महत्व असतं. आणि म्हणून महात्माबाबा एक अत्यंत आदर्श उदाहरण आपल्या समाजाकरता खरं सांगतो. आणि ते सगळ्या महात्माबाबा हे त्या कुटुंबाचे आहेत, पण समाजाचे आहेत आणि मानवतेचे असं म्हणावं लागेल. ते जे मुखात दुसऱ्या बाळाच्या मुखात दूध जाणार त्याची काळजी करणारा माणूस म्हणजे काय, मानवतेचाच माणूस येतो. पसायदान म्हणजे जगणं म्हणजे काय, तर महादबाबा म्हणावं लागेल, कारण सगळ्यांचीच काळजी करणार. आणि म्हणून अशा या व्यक्तिमत्व शेवटी काळाच्या ओघामध्ये जाणं आहेच आहे, परंतु खूप मोठं आयुष्य, चांगलं आयुष्य त्यांना मिळालं. आम्हाला आठवण आली की आम्ही जात होतो, दुर्गाताई जात होती, ती जयताई, आम्हाला आवडच लागली होती खरं सांगतो. जावा बसावा ते खूप आनंदानं आणि बस अत्यंत सकारात्मक. मी एवढे वर्ष त्यांना पाहिलं, नकारात्मक शब्द कधी आला नाही तोंडातून, सगळं सकारात्मक, चांगलंच बोलणार. किती किती शिकावं असं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. ते आपल्यातून गेले पण आठवणी मात्र ठेवून गेलेले आपल्या सगळ्यांकरता, एक आदर्श ठेवून गेले. तो आदर्श पाळणं हा हीच खरी श्रद्धांजली. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महादबाबांना खूप आदरांजली वाहतोय. परमेश्वराच्या पायी त्यांना निश्चित सद्गती मिळणार, ती काळजी करण्याचं कारण आहे. अशा माणसाला काय कोणाला मिळणार नाही, ती मिळावी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
येणे वायज्ञ तोसावे तो सोनी मज द्यावे फसाईदान. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मिरती वाडो. भूता स्वरस्वरे पडो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जावो.
भूता परस्परे दुरितांचे तिमिर विश्व
विश्वसधर्म सूर्य पावो जो जे वांचिल ते ते लाहो प्राणिजात.
जो जे वांचिल तो दिला हो प्राणी वर्षात सकळ मंगळी ईश्वरिष्ठांची मांदियाळी अनवरात भुवंडळी
वर्षत सकळ मंगळी ईश्वरिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलणे ते अनवर पिशांचे चंद्रमे जलाचन मार्तंड जे तापहीन हे सर्व सदा सज्जन सोयरे होत.
चेतना चिंतामणीचे गाव बोलते जार्णव चंद्रमे जालांछन मार्तंडजे तापहीन हे सर्वही सदा सज्जन सोयरे होत किंबहुना पूर्ण
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिने लोकी भजी द्वादी पुरुखी अखंडित अनेक ग्रंथ उपजे विशेष लोपिये दृष्टा दृष्टी होवायजे.
भजी आणि ग्रंथ उपजे विशेष लोपिये विजय होवाज हे तमने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान फसावो.
हेत मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान फसावो. हेने वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला.
हेने वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हेने वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
हरि ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती.